THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा येथे मच्छी विक्री करणारयास जीवे मारण्याची धमकी. सविस्तर बातमी अशी की आठवडी बाजार दारव्हा येथे ग्रामीण भागातून मच्छी विक्री व्यवसाय करण्यासाठी आलेल्या मच्छीमार बांधवास दिनांक 30 जुलै 2025 रोजी स्थानिक मच्छी विक्री व्यावसायिक नामे मोहसिन खान मच्छीवाले, शाहरुख खान मच्छीवाले आणि फिरोज खान मच्छीवाले दारव्हा यांनी तुम्ही येथे मच्छी विक्री व्यवसाय करण्यासाठी येऊ शकत नाही अशी तंबी देऊन शिवीगाळ केली आणि यापुढे तुम्ही येथे मच्छी विक्री व्यवसाय केला तर तुम्हाला जीवाने खतम केल्याशिवाय राहणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली. अशा स्वरूपाची तक्रार वरील तिन्ही इसमाविरुद्ध नामे सुभाष रामजी मालटे, वय वर्ष 50, राहणार हरू, शंकर मिठूजी बावणे, वय वर्ष 53, राहणार हरू व इतर मच्छी विक्री करणार भोई समाज दारव्हा तालुका यांनी आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी दारव्हा पोलीस स्टेशनला दिली. यावेळी त्यांच्यासोबत संतोष सोनने, धनेश्वर सुरजुसे, नितीन तामखाने, गणेश बावणे, हेमंत सोनने, बंडू बावणे, जीवन सुरजुसे, किशोर मालटे, स्वप्नील बावणे, तुळशीराम बावणे, जगदीश सुरजुसे आदी मच्छी विक्री करणारे भोई समाज बांधव उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.